Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रात शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरात गुटखा तसेच अंमली पदार्थांची विक्री वाढत असल्याची गंभीर तक्रार पुढे आली आहे. शासनाच्या नियमानुसार शैक्षणिक संस्थांच्या 100 मीटर परिसरात अशा पदार्थांची विक्री पूर्णपणे बंदिस्त आहे. तरीही अनेक ठिकाणी टपऱ्या आणि स्टॉल्स निर्बंधांचा भंग करत सुरू असल्याचं स्थानिक नागरिकांनी निदर्शनास आणले आहे. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने तातडीची उपाययोजना करण्याची मागणी नागरिक, सामाजिक संघटना आणि पालकांनी प्रशासनाकडे केली आहे. त्यांनी प्रशासनाला पुढील मागण्यांचे निवेदन सादर केले आहे. शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरातील गुटखा, अंमली पदार्थ विक्रीवर कारवाई करण्यासाठी विशेष पथक टीम तात्काळ नेमावे. या पथकामुळे तपासणी आणि कारवाईची गती वाढेल, ज्यामुळे अनधिकृत विक्री रोखण्यात मदत होईल. शैक्षणिक संस्थांजवळील सर्व गुटखा विक्री केंद्रे आणि अंमली पदार्थाचा अवैध व्यापार तात्काळ बंद करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली आहे.
हिवाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे आणि याच संदर्भात आपल्यासाठी बोलण्यासाठी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत पनवेलकरांचे कोणकोणते जे प्रश्न आहेत ते आज अधिवेशनात मांडणार?
नाही, अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. अनेक महत्त्वाचे विषय आम्ही मांडलेले आहेत तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून, पण सगळे तारांकित प्रश्न लागतातच असं नाही. ड्रॉ असतो, त्या ड्रॉच्या माध्यमातून जे येऊ शकतील ते उपस्थित करण्याची संधी त्या प्रश्नोत्तराच्या तासात मिळेल. अदरवाईज मग लक्षवेधीच्या मार्गाने जावं लागेल. पण निश्चितपणानं पनवेल आणि परिसरामध्ये विविध नागरीकरणाच्या अनुषंगानं आलेले प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये आज माझा तारांकित प्रश्न चौथ्या क्रमांकाचा होता, गुटख्याच्या विक्रीच्या संदर्भातला होता, तो प्रश्न आज मांडलेला आहे. याबरोबरीनं पनवेल परिसराचा पाण्याचा विषय असेल, नैनाच्या अनुषंगानं प्राधिकरण आहे त्याचे विषय असतील, या सगळ्याचेच प्रश्न हे मांडण्याच्यासाठी मला अपेक्षा आहे की संधी मिळेल. तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून नाही मिळाली तर अध्यक्षांना विनंती करून लक्षवेधीच्या माध्यमातून ते मांडावे लागतील.
सर, बघायला गेलं तर सिडकोच्या घरांच्या किमती देखील वाढल्या गेल्या आहेत, सर्वसामान्य त्यांना न परवडण्यासारखं आहे. काय अधिकाऱ्यांबाबत माझा विषय मांडणार?
खरं तर सिडकोच्या घरांचा विषय असू द्या किंवा सिडकोच्या क्षेत्रामध्ये पाणी पुरवठ्याचा विषय असू द्या, हा गहन झालेला आहे. जसं मी नैनाचा विषय म्हणालो तसं पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा लोकांची तक्रार आहे. सिडकोच्या या विषयाकडं म्हणावं तसं लक्ष नाही आहे आणि त्यामुळे या संदर्भामध्ये मी MD, joint MD यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. गरज लागली तर आंदोलनही करावं लागेल. आता सभागृह सुरू आहे, सभागृहाच्या माध्यमातून तो विषय घेण्याचा माझा प्रयत्न आहे. पण तरी जर याच्याकडे जर शासनाचं लक्ष वेधलं गेलं नाही तर नाईलाजानं मग आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. आता जोपर्यंत सभागृह सुरू आहे तोपर्यंत सभागृहामध्ये ही पाण्याची लोकांना भेडसावणारी टंचाई, त्या अनुषंगाने शासन जे प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये वेग येण्याची आवश्यकता आहे, याच्याकडे मला लक्ष वेधायचं आहे.
धन्यवाद सर.
Thank you, धन्यवाद.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर हे होते पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर. पनवेलचे विविध प्रश्न आज अधिवेशनात मांडणार आहेत आणि पनवेलकरांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट तुषारसह मी धनश्री रेवडेकर, नागपूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.